सावनेर तालुक्यातील बडेगाव येथील व्याघ्र प्रकल्पातील इको रिसोर्ट येथे अतिशय दुर्मिळ असा फॉरेस्टन कॅट प्रकारचा साप आढळून आला. या प्रजातीचे साप निमविषारी असून यांची लांबी सरासरी 3 ते 4 फूट होती. हा साप निशाचर असून झाडांवर अस्तित्व करतो व पक्ष्यांचे अंडे व छोटे पक्षी खातो. सदर प्रजातीच्या सर्पाचे डोळे मांजरीप्रमाणे असल्यामुळे याला मांजऱ्या साप पण म्हणतात. अंगावर बिबट्याप्रमाणे ठिपके असून सडपातळ वर्णाने हा साप भारतात या प्रजातीचे साप अतिदुर्मिळ असून हे दिसायला खूपच मनमोहक असून बिनविषारी असतात. भारतात व Maharashtra त मुख्यत्वे पश्चिमी भागात आढळतो. तसेच नेपाळ व श्रीलंका येथे पण मोठ्या प्रमाणात हा साप आढळतो. याची माहिती मिळताच सर्परक्षक अजय पटेल, मोहित बारसकर, सूरज ताभाने, अक्षय आवारी व पवन राऊत यांनी या सापाला ताब्यात घेऊन त्याला जंगलाच्या वातावरणात सोडण्यात आले. आता पावसाळा सुरू होत असल्यामुळे सर्पापासून विशेष काळजी घ्यायची वेळ असून आपल्या परिसरात दगडांचे, विटांचे, लाकडांचे, कचऱ्याचे ढिगारे अनावश्यक साचू देऊ नये. रात्रीच्या वेळेस अंधारात व रानात काम करताना किंवा फिरताना बॅटरीचा व काठीचा अवश्य वापर करावा. घराच्या भिंतीला असलेली विळे, चिराफटी बुजवावीत. पूर्णपणे सक्षम असल्याशिवाय सापाला हात लावण्याचा किंवा पकडण्याचा प्रयत्न करू नये, असे आवाहन सर्परक्षक घनश्याम तुर्के व अजय पटेल यांनी केले असून सर्प हे मानवी जातीचे व विशेषतः शेतकऱ्यांचे मित्र आहे. तो अनावश्यक कुणालाही चावा घेत नाही. तसेच सर्वच साप विषारी सुद्धा नसतात. विषारी सापांच्या काही विशिष्ट प्रजाती आहे. त्यामुळे कुणीही साप दिसताच त्याला मारू नका. नजीकच्या सर्पमित्राला बोलवा, जेणेकरून सर्प प्रजातीचे रक्षण होण्यास सहकार्य होईल. आपला जीव धोक्यात घालून नागरिकांसह वन्य प्राण्यांचे संरक्षण करून त्यांचे जीव वाचवण्यासाठी अहोरात्र स्वखर्चाने धडपड करणाऱ्या सर्पमित्रांची दखल राज्य शासन तसेच वन विभागाने घेऊन त्यांना मानधन व ओळखपत्रे देऊन त्यांचे उत्साहवर्धन केले पाहिजे, अशी मागणी वन्यजीव प्रेमी प्रफुल्ल कापसे, अभिषेक सिंग गहरवार, मनोज बसवार, चंदू कामदार, अश्विन कारोकार आदींनी केली आहे. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.